भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या ग्रंथाचे लेखक विश्वभूषण भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या ग्रंथातील प्रथम खंड चालू असून प्रथम खंडातील भाग पाचवा आज आपण सुरू करणार आहोत. तर भाग पाचवा या भागामध्ये बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन, बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन यामधला पहिला चॅप्टर आहे बुद्ध आणि वैदिक ऋषी. बुद्ध आणि वैदिक ऋषी म्हणजे त्या काळचे पूर्वकालीन. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे आपण रोजचा एक व्हिडिओ बनवतो आणि धम्म प्रचारासाठी आणि सर्वाला भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म याची माहिती होण्यासाठी हे चॅनल आपण सुरू केलेलं आहे, Gambhir Khandare यूट्यूब चॅनल. या चॅनलला आपण लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करसाल त्यावेळेस हे आपल्याला व्हिडिओ पूर्ण पाहायला मिळतील. तर आपण जास्तीत जास्त शेअर आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावं ही आपल्याला नम्र विनंती. तर सर्व बांधवांना आणि भगिनींना नम्र विनंती. पुनश्च एकदा आपल्याला सप्रेम जय भीम करतो आणि नमस्कार करतो आणि सर्व स्तरातील सर्वांचं मंगल हो, मंगल हो. आणि आपण या ग्रंथाला सुरुवात करूया आजच्या भागाला. वेद हा एक मंत्राचा म्हणजेच ऋचा किंवा स्तोत्रांचा स्तोत्रांचा संग्रह आहे. वेद हा एक मंत्राचा, वेद लोक सांगत असतात वेद हे ग्रंथ खूप पुराणे आहेत, लय जुने आहेत, लय जुन्या सर्वात जुने आहेत असं सांगतात. परंतु इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे, वेद हा एक मंत्राचा म्हणजे ऋचा किंवा त्याला स्तोत्रांचा संग्रह आहे.
वेद हे काय आहेत? तर एक ते वेदाचे मंत्र मंत्र किंवा ऋचा त्याला म्हणतात किंवा स्तोत्रांचा संग्रह आहे. या ऋचांचे उच्चार, या ऋचाचे किंवा या मंत्राचे उच्चार करतात त्यांना ऋषी म्हणतात. म्हणजे हे जे मंत्र आहेत हे जे वाचतात किंवा याचा उच्चार करतात त्या वाचणाऱ्याला किंवा वाच वाचून दाखवणाऱ्याला किंवा म्हणणाऱ्याला ऋषी असं म्हणतात. ऋषी का म्हणतात? तर त्याला ऋचा म्हणतात. आणि रुची ऋचा जे वाचतात किंवा ज्या किंवा ज्यांना ते ऋचा येतात त्यांना त्याचा अर्थ समजतो, म्हणून त्यांना ऋषी म्हणतात. तर ऋषीचा अर्थ आपल्या लक्षात आला असेल. ऋषी कोणाला म्हणतात? तर वेद वेदाच्या मंत्रांचा उच्चार करणारे किंवा वाचणाऱ्यांना वाचणाऱ्या व्यक्तीला ऋषी असे म्हणतात. आता मंत्र म्हणजे आता मंत्र म्हणजे काय भानगड आहे? पूर्वीच्या काळी जादूगार मंत्र म्हणायचे आणि आपण आश्चर्यचकित व्हायचो. हे मंत्र म्हणायचा की जादूनं असं होते, जादूनं आग लागते, जादूनं वेगवेगळे प्रयोग करवल्या करवल्या जातात जे आपल्याला समजत नाही असे प्रयोग ते करायचे आणि आपल्याला सांगायचे या मंत्रामुळे हे होत आहे, नाही का? उदाहरण घेऊ आपण, हळद आणि चुना एका हातावर घेतला, तो जर असा चोळला तर लाल तयार होतो. मग असे ते लोक फसवणारे गावात यायचे आणि त्या बाईला म्हणायचे थोडीशी हळद आण बाई, आणि किंवा हाताला लिंबू लिंबाचा रस लावायचा आणि मग ती हळद आणायची आणि अशा हाताला लावायची आणि असा चोळायचा, ते लाल हात व्हायचे, म्हणजे जादू. म्हणजे अशा प्रकारचे प्रयोग करून दाखवायचे की जेणेकरून जे सर्वसामान्याच्या लक्षात यायचे नाही आणि ते रासायनिक असायचे. आणि मग मंत्र म्हणजे आणि मंत्राची पावर अशा प्रकारच्या ते लोकांना दाखवायची. मंत्र म्हणजे इंद्र इंद्र वरुण, अग्नी, सोम, ईशान, प्रजापती, ब्रह्म, मेहंदी, यम इत्यादी देवताचा केवळ धावा करण्याच्या प्रार्थना होत. मंत्रामध्ये काय अर्थ आहे? मंत्र म्हणजे काय लक्षात घेऊन घ्या. त्या वेदामधील जे मंत्र आहेत त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, तर मंत्र म्हणजे इंद्रदेव, वरुण, अग्नी, म्हणजे अग्नी, पाणी, उजेड, वारा याले दिलेले वेगवेगळे नाव आहेत. आणि मग यांचा आता समजा पाऊस पडायला लागला जास्त, त्यावेळेस काय म्हणतात हे मंत्रावाले ऋषी, हे वरुण राजा, आता इथे अतिवृष्टी झालेली आहे, आता काही पडू नको, आम्ही तुम्हाला तुला यज्ञ करतो, त्या यज्ञामध्ये हवन करतो आणि यज्ञामध्ये काहीतरी त्याला, आता यज्ञात हवन करणे म्हणजे जाळणे नाही का, मग यज्ञात काय तूप टाकतात, जे जे पदार्थ महाग आहे किंवा शरीरासाठी खाण्यासाठी आहे तो जाळायसाठी नाही, पण ते जाळतात. आणि जाळल्यावर काय होते म्हणजे एक शक्ती निर्माण होते ते जाळल्यावर, आणि ती आकाशात जाते, त्या देवाला जाऊन पोहोचते आणि त्याला पोहोचल्यावर तो खुश होते आणि मग तुमच्या मागणीला तो मंजुरात देते, अशी समजूत होती. म्हणून मंत्र म्हणजे इंद्र, वरुण, अग्नी, सोम, ईशान, प्रजापती, ब्रह्म, मैंदी, यम इत्यादी देवतांचा केवळ धावा करण्याच्या प्रार्थना आहेत. मग काय म्हणायचं, पाऊस नाही पडला की हे इंद्रदेवा पाऊस पाड, पण तो तो मंत्र कशा संस्कृतमध्ये असायचा, मग सर्वसामान्य माणसाच्या डोक्याच्या वरून जायचा. मग ते इंद्राय नमः काय जे असेल ते काय अशा प्रकारचे जे असायचे मंत्र आपल्याला नाही येत ते, तर तशा प्रकारच्या त्या प्रार्थना, फक्त प्रार्थना आहेत. हे सूर्यराजा ऊन पाडू नको, आम्हाला आमच्या मंडळीला तकलीफ होते, हे वरुण राजा, हे हे इंद्रदेवा पाऊस पाडू नको, आता आमचे शेतं वाहून चालले, अशा प्रकारचं आता आपण म्हणले.